नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवरात्रीच्या काळात मासिक धर्म आल्यास काय करावे, कामाख्या देवीच्या कथेचा संदर्भ वाचा. व्हिडिओ संपूर्ण बघा. सध्या चैत्र नवरात्र सुरू आहे. घरोघरी कुळधर्म कुलाचार सुरू असतील. अशातच मासिक पाळीच्या दरम्यान काय करावे याबद्दल जाणून घ्या. हिंदू धर्मातील नियम व अटी तयार करताना शास्त्रकारांनी स्थळ, काळ, साक्षेप ठरवून वेळोवेळी त्यात अपेक्षित बदल केले आहेत. या लवचिकतेमुळेच हजारो वर्ष लोटली तरी हिंदू धर्म सुरक्षित राहिला, नव्हे तर व्यक्तिगत झाला. मात्र त्याला नावे ठेवून नवीन पायंडा घालून पाहणाऱ्यांनी त्याचा सखोल अभ्यास केला पाहिजे. मासिक धर्माच्या नियमांबाबतीत असलेल्या अटी प्रगत काळात महिलांना जाचक वाटत असल्या तरी नीट विचार केल्यावर लक्षात येते की तो जाच नसून ती सोय आहे व होती. जसे की मासिक धर्माच्या काळात विश्रांती घेणे. मात्र स्त्रियांचा मूळ स्वभाव पाहता त्या स्वतःसाठी विश्रांती कधीच घेत नाहीत. म्हणून त्यावर धर्मांची बंधने घालून त्यांना सक्तीची विश्रांती दिली होती. पूर्वी साधी देवपूजा करायची तरी सोवळं ओवळं पाळावे लागे. पहाटे लवकर उठून स्नान करणे, देव उजळणे, गंध उघळणे, हार बनवणे, नैवेद्य दाखवणे आणि त्यानंतर घरकाम करणे, एवढ्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडणाऱ्या स्त्रियांना विश्रांतीला वेळ मिळतच नसे. मासिक पाळीदरम्यान होणाऱ्या शारीरिक यातना पाहता ही सक्तीची विश्रांती तिला मिळावी म्हणून 4 दिवस तिला बाहेर बसवणे, अर्थात घराबाहेर नाही तर स्वतंत्र खोलीत स्पर्शरहित ठेवणे असा नियम होता. मात्र त्याचा विपर्यास करून काही लोकांनी वाळीत टाकल्यासारखे तिला 4 दिवस बहिष्कृत केले. त्यामुळेच की काय स्त्रियांना तो जाच वाटू लागला आणि मासिक पाळीदरम्यान मंदिर प्रवेश करू अशी बंडखोर वक्तृत्व करू लागल्या. यात देवाचे किंवा देवळाचे काही नुकसान नाही, तर ते आपल्या मनस्थितीला अनुकूल नाही हे लक्षात घेतले पाहिजे. त्या 4 दिवसात होणारी चिडचिड, शारीरिक त्रास, कपडे खराब होण्याची भीती, अशक्तपणा यामुळे मंदिरातील सकारात्मक लहरींमध्ये जाऊनही मन त्या स्थितीत एकरूप होणार नाही. म्हणून ते 4 दिवस झाल्यावर स्नान करून मंदिरात गेल्यास मंदिराचे पावित्र्य टिकते व मनाचेही पावित्र्य वाढते.
रजस्वाला अवस्थेतील शक्तितत्व हे एकांत प्राप्त करण्याचा अधिकार बाळगून आहे. ही हिंदू धर्मातील श्रद्धा आहे आणि म्हणूनच सतीची योनी ज्या स्थळी पडली आहे त्या कामाख्या मंदिरात 3 दिवस संपूर्ण मंदिर बंद ठेवण्याची परंपरा आहे. कामाख्या देवीचा प्रसाद म्हणून त्या अवस्थेतील पाझरणारा सिंदूर बंगाल आणि आसाममधील प्रत्येक हिंदू स्त्री पुरुष आपल्या मस्तकी पूर्ण श्रद्धेने धारण करतात. स्त्रीला पाळी येणे हे तिच्यातील जागृत सृजन क्षमतेचे प्रतीक आहे आणि हे प्रतीक वंदनीय उपास्य आहे. आपल्याकडे वयात आलेल्या मुलीला सर्वप्रथम लज्जा गौरीचे पूजन करायला लावतात. ती पण आता सृजन करण्यास समर्थ झाली याचा आनंद एक सुंदरसा धार्मिक सोहळा करून साजरा केला जातो. मासिक पाळी असलेल्या स्त्रीला संपूर्ण आराम दिला पाहिजे हे आपली संस्कृती सांगते आणि लवकरच या संदर्भातील कायदासुद्धा होणार आहे. स्त्रीचे स्त्री असणे हे विशेष आहे. ते लज्जास्पद किंवा पुरुषांच्या पेक्षा न्यून नसून पुरुषांना प्रकृतीने हे वरदान नाकारून स्त्रियांना दिले आहे आणि त्या वरदानाचा आदर म्हणून तिलाही 3 दिवसांची प्रेमाची विश्रांती देणे आपल्या संस्कृतीत अत्यंत महत्त्वाचं आहे. ज्यावेळी मध्ययुगातील कालखंड सुरू होता, जेव्हा स्त्रियांना घरात चूल आणि मूल यात अडकवून ठेवले होते, त्यावेळीसुद्धा स्त्रियांना 3-4 दिवसांची विश्रांती दिली जायची. अगदी विधवा स्त्रियांना ज्या काळात केश पवन करून अलवनात अर्थात एकवस्त्रात जगावे लागे, त्या कालखंडात सुद्धा ही विश्रांती दिली जायची. महाभारत काळात द्रौपदी रजस्वाला अवस्थेत होती. त्याचा उल्लेख एकवस्त्र असा केला गेला आहे. तरीही तिला भर दरबारात बोलावले गेले. हाच तिच्या स्त्रीत्वाचा प्रथम अपमान होता. नंतर तिला त्या अवस्थेत दुशासनाने मांडीवर बस असे मांडीवर थाप मारून आव्हान केले. हा तिचा दुसरा अपमान होता. कारण रजस्वाला अवस्थेतील स्त्रीला पुरुषाने स्पर्श करणे वर्ज्य आहे. हा आपल्या संस्कृतीमधील द्वितीय नियम आहे. आणि नंतर तिचे वस्त्र फेडण्याचा प्रयास झाला. हा तिचा तिसरा अपमान होता. या 3 अपमानांना ज्यांनी मूकसंमती दिली त्यांच्यापैकी एकही जण जिवंत राहणार नाही याची काळजी श्रीकृष्णाने घेतली. हे संदर्भ पाहता मासिक पाळी असताना दगदग करणे हे स्त्रियांना अनेक आजारांना आमंत्रण देणारे ठरते असे डॉक्टरही कळकळीने सांगत आहेत. या गोष्टींचा आपणही विचार करावा, चिंतन करावे आणि मासिक धर्माकडे आणि मासिक धर्माकडे सकारात्मकतेने पाहून मनाचे व शरीराचे पावित्र्य जपावे व नवरात्रीच्या काळात मासिक पाळी आल्यास मानसपूजा करून देवाऱ्याचे, शरीराचे आणि आपल्या मनाचे पावित्र्य जपावे, हेच इष्ट. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.